नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये फॉर्म भरत असताना तुम्हाला एक पर्याय असतो की टी एफ डब्ल्यू एससाठी तुम्ही अप्लाय करणार आहात का. तर हे टी एफ डब्ल्यू एस पर्याय काय आहे, त्यामध्ये कोणकोणते बेनिफिट मिळतात, त्याला कोण कोण अप्लाय करू शकतो, कोणाला त्याचा जास्त फायदा होईल, अशा सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात ठेवा, टी एफ डब्ल्यू एस याचा फुल फॉर्म असतो ट्युशन फी वेवर स्कीम. अर्थात टी एफ डब्ल्यू एस काय आहे, हे कुठलंही आरक्षण नाही आहे, तर ते एक सीटचा टाईप आहे, तुमच्या त्या जागेचा एक प्रकार आहे. तर टी एफ डब्ल्यू एसमध्ये काय होतं, तुमची ट्युशन फी पूर्णपणे माफ होते. एक उदाहरण देऊन सांगतो, समजा एखाद्या कॉलेजची फी एक लाख रुपये आहे, तर त्या एक लाख रुपये फीमध्ये सगळ्यात जास्त फीचा पार्ट असतो तो ट्युशन फीचा. मग त्या कॉलेजची कदाचित ट्युशन फी समजा ऐंशी ते पंच्याऐंशी हजार असेल, तर जर तुम्हाला टी एफ डब्ल्यू एस प्रकारातील सीट मिळाली तर तुमची पूर्णपणे ती ट्युशन फी माफ होते, तुम्हाला फक्त कॉलेज डेव्हलपमेंट किंवा अदर फी जी काय आहे ती भरावी लागते. अर्थात tuition fee waiver scheme T F W एसच्या जागा ह्या खूप कमी असतात. म्हणजे एखाद्या कॉलेजमध्ये जर साठ जागा असतील तर त्या ठिकाणी टी एफ डब्ल्यू एसच्या फक्त तीन ते चार जागाच असतात. त्याला कोण कोण अप्लाय करू शकतं, तर लक्षात ठेवा सर्वच कॅटेगरीतील सर्व विद्यार्थी त्याला अप्लाय करू शकतात. पण या ठिकाणी पुढचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, या टी एफ डब्ल्यू एस सीटचा जास्त फायदा हा ओपन आणि या ठिकाणी ओ बी सी आणि मराठा आरक्षण S E B C category जी आहे त्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना जास्त होईल. का, तर लक्षात ठेवा या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना आणि ई डब्ल्यू एससाठी जे आहेत त्यांना होईल. का, तर लक्षात ठेवा त्यांना जी स्कॉलरशिप गव्हर्नमेंटकडून मिळते तीही ई बी सी मिळत असते, म्हणजे त्यांची जी एकूण ट्युशन फी असेल त्याच्या पन्नास टक्केच ट्युशन फी त्यांना माफ होते. हं? आणि बाकीच्या कॅटेगरीमधले जे विद्यार्थी आहेत जसं की एस सी असेल, एस टी असेल किंवा एस बी सी असेल, व्ही जे एन टी, तर या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी गव्हर्नमेंटकडून जी काही स्कॉलरशिप मिळते, शिष्यवृत्ती मिळते, त्यामध्ये ऑलरेडी त्यांची ट्युशन फी ही कमी होत असते. मग ज्या ठिकाणी टी एफ डब्ल्यू एसच्या फक्त चार ते पाच जागा आहेत त्या ठिकाणी बरेच जण अप्लाय करत असतात, म्हणजे सगळेजण ज्यांना जास्त मार्क्स आहेत ते अप्लाय करत असतात. त्यामुळं त्या सीटसाठी जर तुम्ही अप्लाय कराल तर त्या ठिकाणी कॉम्पिटिशन हे ऑलरेडी सगळ्यात जास्त असतं. त्यामुळे तुमच्या कॅटेगरीमध्ये जिथे तुमचा कट ऑफ कमी लागू शकतो तिथे तुम्हाला या पर्टिक्युलर सीटसाठी जर अप्लाय केलं तुम्ही टी एफ डब्ल्यू एससाठी तर तुमचे कट ऑफ जास्त असल्यामुळं त्या सीटसाठी नंबर लागण्याचे चान्सेस कमी असतात. अर्थात तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे हे तुम्ही कॉलेजचा कट ऑफ त्या पर्टिक्युलर कॉलेजचा टी एफ डब्ल्यू एससाठी किती कट ऑफ होता हे पाहून ठरवा. आणि तुम्हाला सेम बेनिफिट जर ऑलरेडी तुमच्या कॅटेगरीमध्ये मिळत असतील तर तुम्ही ते अप्लाय करायचं नाही हे तुम्ही ठरवा. शिवाय दुसरी गोष्ट, मुलींना देखील फ्री एज्युकेशन आहे, म्हणजे त्यांचं देखील ट्युशन फी ऑलरेडी गव्हर्नमेंटकडून फ्री झालेली आहे, त्यामुळं त्यांना तिथे जास्त बेनिफिट आहे. जर पाचच फक्त जागा आहेत टी एफ डब्ल्यू एसच्या किंवा तीन चार जागा आहेत तर त्याला सगळेजण अप्लाय करत असल्यामुळं खूप सारं कॉम्पिटिशन लागणार आहे. ठीक आहे, बाकी सगळ्याच कॅटेगरीतले सर्व विद्यार्थी अप्लाय करू शकतात, याला काही असं बंधन नाही की ह्यांनीच अप्लाय करावं किंवा करू नये.
पण जो डिसिजन आहे तो तुमचं तुम्ही ठरवू शकता. अर्थात ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस टी एफ डब्ल्यू एस टाईपच्या सीटला अप्लाय करायचं की नाही हे विचारलं जातं. म्हणजे भलेही आत्ता तुम्ही जरी टी एफ डब्ल्यू एसला येस केलं तर तुम्हाला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाचं दाखला सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि जरी आत्ता येस केलं तरी ज्यावेळेस कॅपराऊंडचा ऑप्शन फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला दोन्ही पर्याय आहेत. नॉर्मल सीटसाठी देखील तुम्हाला जाता येतं, टी एफ डब्ल्यू एसच्या सीटलाही जाता येतं. फक्त टी एफ डब्ल्यू एसच्या सीट टाकल्यामुळं तुम्हाला जो सिक्वेन्स आहे, नंबर ऑफ कॉलेज आहेत त्या टाईपच्या कॉलेजमुळं थोडंसं कट ऑफ जास्त असल्यामुळं थोडंसं तुम्हाला नंबर लागण्याची शक्यता थोडीशी कमी होते. बाकी तुम्ही नॉर्मल सीट आणि टी एफ डब्ल्यू एस दोन्हीला देखील जाऊ शकता. थोडक्यात या व्हिडिओत सांगायचा उद्देश एवढाच आहे, टी एफ डब्ल्यू एस म्हणजे ट्युशन फी वेवर स्कीम, ज्यामध्ये तुमची ट्युशन फी माफ होते. याला सगळ्याच कॅटेगरीचे सर्व विद्यार्थी अप्लाय करू शकतात. पण या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये ऑलरेडी जर तुम्हाला ते बेनिफिट मिळत असतील तर टी एफ डब्ल्यू एसच्या खूप कमी जागा असल्यामुळे तिथं कॉम्पिटिशन जास्त लागतं. सो कट ऑफ बघा, कट ऑफ बघूनच तुम्ही निर्णय घ्या की अप्लाय करायचं की नाही. ओके.